ॐ राम कृष्ण हरि।
हरि ओम. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. हरि ओम. श्रीमद अभंग ज्ञानेश्वरी अभ्यास उपक्रम अध्याय 12 आणि सत्र 13. सर्व स्वामी भक्त साधकांना माझा सप्रेम नमस्कार. आजच्या या सत्रामध्ये आपण अभंग क्रमांक 342 ते 390 यावरती चिंतन करायचा प्रयत्न करू. प्रयत्न करू असं म्हणण्याचं कारण आहे की ह्याच्यामध्ये जे वर्णन आलेलं आहे त्याचं वर्णन करणं फार कठीण आहे, कारण ती एक अतिशय भक्ताची उच्च स्थिती सांगितलेली आहे आणि ती भक्ताची स्थिती तशी ज्यांनी तिने अनुभवायची आहे. पहिल्यांदा शब्दांनी जाणून घ्यायचा प्रयत्न करायचा आणि मग तत्स्वरूप होण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि तत्स्वरूप जर झालं तर कसं त्याचं शब्दांनी वर्णन करता येणार आहे. म्हणून हे अत्यंत साधकाला साधनेच्या अंगाने खूप सुंदर असा हा आजचा विषय म्हणता येईल. तर भगवद्गीता अध्याय 12 आणि श्लोक 18 याच्यावरती हे विवरण आहे. 342 ते 354 त्याचे एक एक भाव आपल्याला समजून घ्यायला खूप चिंतन करावं लागणार आहे, परंतु ते एवढ्या वेळात शक्य नसल्यामुळे आपण थोडक्यात बघूया. तेवी धनंजया जयाची ठाई, जाणीवही नाही वैषम्याची. त्याच्या ठिकाणी काही भेदभावच नाहीये आणि म्हणून करो कोणी मैत्री करो वा शत्रुत्व, दोहोसी महत्व सारिकेचे. कुणी मैत्र असो किंवा शत्रू असो, त्याच्या आतलं चैतन्य समसमान आहे. बाह्य वर्तन त्याचं प्रकृतीनुसार घडत असेल तर ते त्याच्या दृष्टिकोनातून प्रकृती बाजूला सारून त्याच्याकडे बघण्याची जी दृष्टी असते ती संतांची असते फक्त. आणि मग त्याला दृष्टांत दिलेला आहे की जो वृक्ष तोडणारा आणि वृक्ष लावणारा ह्याला वृक्ष एकसारखीच सावली देतो, किंवा ऊस तोडणाऱ्याला किंवा ऊस लावणाऱ्याला ऊस सारखीच गोडी देतो. तसं शत्रू आणि मित्र हे दोन्हीही त्याच्या दृष्टीने समान असतात. मान अपमान असे काहीही द्वंद्व त्याच्यामध्ये नसतात. हे खूप चिंतन करून आपल्या आत्मसात करण्यासारख्या ह्या गोष्टी आहेत. आणि मग अनेक दृष्टांत देऊन तिन्ही ऋतू सारखेच व्योम तैसा राहे समशीतोष्णी जो, उत्तर दक्षिण वारे जोरदार तयामध्ये स्थिर मेरू जैसा, तसा तैसा सुख दुःखे प्राप्त होता येत राहे जो मध्यस्थ उदासीन. आणि हे आपल्या जीवनात येत गेलं पाहिजे. सुख आलं ठीक आहे, दुःख आलं तरी ठीक आहे, हे सगळे प्रकृतीचे गुणधर्म आहेत. असो हीन रंक असो राजा थोर चांदणे मधुर सर्वांचीच. म्हणजे राजा आहे म्हणून त्याला चांदण्या खूप छान प्रकाश देत आहेत आणि एखादा रंक आहे त्याला चांदण्या प्रकाश देत नाहीत असं काही नाही. तैसा म्हणेना जो उत्तम अधम सर्वाभूती समभाव ज्याचा, सगळ्यांच्या ठिकाणी त्याचा भाव सम असतो. इच्छिती जया ते पार्था तिन्ही लोक सर्वास्यम्य एक तोय जैसे, पाणी सगळ्यांना एकसारखंच तृष्णा भागवते. सर्वही संबंध सोडून या चांग होऊन निसंग अंतर्बाह्य. तो निसंग असतो, त्या त्या प्रसंगी ती ती भूमिका करतो, पण त्या भूमिकेत ती भूमिका आहे हे दृढ चित्तात असतं. त्या परिस्थितीत तो लिप्त होत नाही. अखंड आपण आपुल्या ठाईच राहे एकलाच स्वभावे जो. स्वभावे म्हणजे स्वरूप स्थितीमध्ये तो असतो, अखंड असतो, एकलाच एक असतो. एवढंच काय, तो एकलाच सर्व व्यापक आहे हेही पुढे आलेलं आहे. आणि पुढच्या श्लोक क्रमांक 19 आता रचना सुरू झालेली आहे. अभंग क्रमांक 355 पासून 390 पर्यंत. होता निंदास्तुती दंडळेना चित्त असे जो अलिप्त न पाहायचं, त्याला काही फरक पडत नाही. निंदास्तुती दोन्ही समान ले कोणी हिंडे जनी वनी प्राणा ऐसा.
जसं आपला श्वास, वाघालाही श्वास सेमच आहे, संतांनाही सेमच आहे. त्या प्राणवायू तो काहीही जसं बघत नाही. लटिके वासाच न बोले काहीच, मोडले नाहीच मौन जैसे. बघा, त्याचं मौन कधी मोडत नाही. आपलं मौन का मोडतं? तर आपण स्वरूप स्थितीत राहत नाही आणि स्वरूप स्थितीत राहिलो नाही की प्रकृतीच्या अंगाने आपला संवाद सुरू होतो. काही काही वेळेस आपल्याला असंही बघायला मिळतं की प्रत्येक गोष्टीवरती रिॲक्शन द्यायची माणसाला कधी कधी सवय लागलेली असते. रस्त्याने चालताना देखील रस्त्यात खड्डा आला की ह्याची चिडचिड होते. अरे हे अशा गोष्टी असणारच, प्रत्येक गोष्टीला आपण रिॲक्ट व्हायलाच पाहिजे अशी काहीही गरज नाही. कोणी कसा ड्रेस घातला असेल की त्याच्यावरती ह्याची रिॲक्शन, अरे कशासाठी? आपल्या स्वस्वरूपानुसंधानी रमो चित्त निरंतर राहा ना, कशाचं बाहेर काही गरज नाही. मोडिले नाहीच मौन ज्याचे. मग अगदीच मौन नको असेल ना तर मग दोन शब्द अलाव केलेले आहेत. कुठले दोन शब्द? सोहम, श्वास घेताना सो, सोडताना हम, बस. मौन नाही ना जमत, सोहम घे. पण आपण बघतो की आपल्या जीवनात मौन नसतंच, किती आपली वाचाळता असते, तोंडाने नाही बोललं तरी मनाने किती वाचाळता चालू असते. असो, पुरे म्हणे ना जो घेता उपभोग नित्य नवा चांग उन्मनीचा. अरे त्या सोहम बोधात उन्मनी अवस्था आहे, त्याचा भोग घ्यायचा कधी कंटाळा येईल का? मला माझा कंटाळा आलेला आहे असं कधी वाटतं का आपल्याला? नाही. इंद्रियांना कंटाळा आलाय, मनाला आलाय, बुद्धीला आलाय, पण माझ्या स्वरूपाचा मला कंटाळा आलाय असं कधीच होत नाही. आणि मग पर्जन्या वाचून समुद्र आटून जात नाही, तसं लाभालाभी नाही हर्षखेद, मिळते ते गोड वाटे जया. अरे आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जर सगळंच सुंदर आहे तर प्रत्येक गोष्ट गोडच वाटते. करी वायू जैसा सर्वत्र संचारण, राहता स्थिर एके ठाई. अनिकेत शब्दाचा अर्थ असा दिलेला आहे की जो एकदेशी नाही आहे, एका ठिकाणचा तो आहे असं नाही, तो सर्व व्यापक आहे.
तैसा विश्वा माझी धरीना कोठेच, एके ठाई साच आश्रय जो. विश्व हेची तया विश्रांतीचे स्थान, वायूसी गगन असे जैसे. जसं वायू सर्वत्र संचार आहे, पण त्याचं स्थान कुठं? आकाशात आहे. आणि साधकाच्या दृष्टीने ह्या ज्या दोन ओव्या नित्यपाठात आलेल्या आहेत त्या नित्यपाठाच्या वेळी आपण चिंतन करणारच आहोत, पण ह्याचं काय वर्णन करणार हो? आगवे हे विश्व आपुलेची घर, ऐसी मती स्थिर जयाची गा. धनंजया तुझ काय सांगू फार, झाला चराचर आपणची तो. याही वरी आस्था धरोनी जो चित्ती, करी माझी भक्ती आवडीने. तया डोकीवरी घेऊनी मी नाचे, एवढे भक्ताचे प्रेम मज. आणि नित्यपाठात हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण जाहला. मग याही वरी पार्था माझिया भजनी आस्था, तरी तया ते मी माथा मुकुट करी. याचं विस्तृत चिंतन आपण त्यावेळेस बघू. पण खरं सांगायचं तर हे सगळं शब्दांच्या पलीकडच्या गोष्टी आहेत. अहो किती सुंदर सांगितलेले. उत्तमाते नम्र करावे मस्तक, कायसे कौतुक असे ह्यात, तरी तयाची या पादोदकातेही भावे मान देई तिन्ही लोकी. म्हणजे जो उत्तम आहे, संत आहे, त्याच्या पुढे नम्र, त्याचं काय हो कौतुक आहे. परितया चिया पादोकातेही भावे मान देई तिन्ही लोकी. त्या संतांचं सद्गुरूंचं पदस्पर्श झालेलं तीर्थ सुद्धा ज्याच्या दृष्टीने खूप महत्वाचं आहे, असा जर भाव आहे तर तो खरा साधक. जी का श्रद्धा वस्तू तियेचा आदर करावा साचार तैशा रीती. कळावे हे पूर्ण ऐसी इच्छा जरी, तरी गुरु करी शंकरासी. असं अनेक प्रकारे त्या भक्ताचं वर्णन केलेलं आहे. आता काही भाग आपण पुढचा घेऊया डायरेक्ट वेळेचा अभावी. तया लागे आम्ही शिरीबाहुसाच, वक्षस्थळी टाच धरू त्याची. म्हणजे ज्या भृगु ऋषींनी लाथ मारली होती तेही भूषण म्हणून जसं विष्णूंनी स्वीकारलेलं आहे, इतकं त्या भक्तांविषयी प्रेम असतं भगवंताला. आणि वाचे त्याचे करू गुणगान, कीर्तीचे भूषण लेऊ काणी. मज अचक्षुचे धावती लोचन, तयाचे वदन पहावया.
मज हातींची या लीला पद्मे जाण करीतो पूजन तयाचे मी. आणि भगवंत काय म्हणतात, मीच त्याची पूजा करतो. आणि त्या भक्ताची पूजा करण्यासाठी रूप चतुर्भुज घेतले सगुण तया आलिंगन द्यावयासी. त्याला आलिंगन देण्यासाठी मी चतुर्भुज सगुण रूप धारण केलं, नाहीतर निर्गुणात सतत त्याची तत्वस्वरूपाने भेट आहेच. मिळावे तयाच्या संगतीचे सुख म्हणून या देख धनंजया. म्हणून असं म्हटलेलं आहे, न लगे मुक्ती संपदा संत संग देई सदा. म्हणजे मोक्ष मुक्ती ही सुद्धा आम्हाला नको आहे भगवंता, तुझी संतांची संगत आम्हाला मिळत राहिली तर आम्ही पुन्हा पुन्हा जन्म घेण्यासाठी तयार आहोत. संतांची सेवा घडावी ह्याच्यासाठी जन्मामरणाचं दुःखच आम्हाला नाही आहे. अरे केवढा भाव आहे हा. मज विदेहा ते घ्यावे लागे देह, ऐसा निस्संदेह आवडे तो. आणि स्वामी सुद्धा असंच सांगतात ना की जर माऊलींनी आम्हाला पुन्हा सांगितलं पृथ्वीतलावरती जन्म घ्या तर आम्ही पुन्हा येणार आहोत. असे हे संतांचं जे सुद्धा या सगुण रूपाने येणं असताना ती सुद्धा ह्या भगवंताची इच्छा असते. आवडे तो भक्त आम्हासी अत्यंत नवलतेई येत काय असो, परिजे भक्ताचे ऐकती चरित्र वर्णिती पवित्र कीर्ती त्याची, तेही आवडती मज प्राणाहून सुनिश्चय जाण पंडुसुता. म्हणून जे भगवंताची स्तुती करतात, संतांची स्तुती करतात, तेही भगवंताला खूप प्रिय असतात. जो हा योग रूप भक्तियोग येथ संपूर्ण साध्यंत सांगितला झाला. 12वा अध्यायाचा उपसंहार जवळ आलेला आहे. तो हा योग रूप भक्तियोग येत संपूर्ण साध्यंत सांगितला, सर्व आता इथं सांगून झालेलं आहे. जेने भक्ता लागे मस्तकी धरून प्रेमे करी ध्यान तयाचे मी. म्हणजे ध्यान शब्द आला. मग हे ध्यान सगुण असू निर्गुण असू कसंही असू, म्हणून पुन्हा पुन्हा आपण हेच चिंतन करायचं आहे की अशी जर सर्व विश्वच एक आहे हा भाव जर इथं नमूद केलेला आहे तर ह्या विश्वात असलेल्या साधना वेगवेगळ्या कशाला काढायच्या आपण? तेच भक्ती, तेच ज्ञान, तेच योग आणि तेच कर्म, हे सगळं एकत्र आहे. जिये भक्ती योग स्थितीचे महत्व एवढे अपूर्व होय पार्था.
असं हे भक्ती योग ज्ञान सुरुवात कुठून? कर्मापासून. आणि ज्ञान अवस्थेत पोचल्यानंतर सुद्धा ज्ञानोत्तर भक्ती जी शिल्लक राहते आहे ती ज्ञानोत्तर भक्ती असा ज्ञानी भक्त भगवंताला अत्यंत प्रिय आहे. असा जो विलक्षण योग आहे हा विलक्षण योग या 12व्या अध्यायात सांगितलेला आहे. आणि खरं जर बघायला गेलं तर ह्या 12व्या अध्यायाचे एक एक भाव उकलत जर हा अध्यायाचा अभ्यास करायचा म्हटलं तर त्याला काळाने बांधून चालणार नाही. काळाच्या बंधनात गीता येत नाही, 12वा अध्याय तर नाहीच नाही. तर असा हा अध्यायाचं यथामती यथाचिंतन आपण सद्गुरुचरणी अर्पण करूया. आणि मला वाटतं एकच आता सत्र राहील, त्याच्यात ह्या 12व्या अध्यायाचा पूर्ण समारोप झालेला असेल. हरि ओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री गुरुचरणारविंदार्पणमस्तु. हरि ओम. ओम राम कृष्ण हरी.